तर नमस्कार मंडळी, मी आहे प्रसन्न शिवणकर आणि आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय ते आमच्या गावाची जाखडी. तर ही जाखडी आमच्या गावामध्ये गणपतीला, दसऱ्याला अशी बोलली जाते, नाचली जाते. तर त्याचप्रकारे गणपतीच्या गणपतीच्या टायमाला आम्ही ही गा जाखडी नाचतोय, गातोय. तर ती कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे नाचली जाते, कशा प्रकारे बोलली जाते, तर या व्हिडिओमधून समजेल. तर चला जाखडी नाचायला.
रे पाज सुवर्ण रे पाज रे पाज जवकी बोडे पाच कडे. शेगल्याची पाना वादळ का.
मामाला आला होता मासा, जाऊन सखा मामाला आला होता मासा, मामाला आला होता मासा, जाऊन सखा मामाला आला होता मासा, जाऊन कशी निघले होती पतीच्या दारे, जाऊन कशी निघले होते पतीच्या दारे, जाऊन कशी निघली होती पतीचे दारे, जाऊन कशी निघली होती पती तुझे मावशीच्या मालाला गेला, हे तुझे मावशीचे
मालाला गेला,
हे तुझे मावशीच्या मालाला गेला, हे तुझे मावशीला येताना पाहिलं, हे तुझे
हे जोदे भाऊजीने येताना पाहिलं, हे जोदे भाऊजीने येताना पाहिलं, हे जोदे भाऊजीने येताना पाहिलं, हे जोदे भाऊजीने येताना पाहिलं,
हे तुझे मावशीने येताना पाहिलं, हे तुझे मावशीने येताना पाहिलं, उधळीला उधळीला पंचारते, उधळीला उधळीला
पंचारते, उदरिल्या उदरिल्या पंचारते, उदरिल्या उदरिल्या पंचारते, उदरिल्या उदरिल्या पंचारते, उदरिल्या उदरिल्या
पंचारते, उधळीला उधळीला पंचारते.
देवकी मोठी बाळ झाला, देवकी मोठी बाळ झाला, देवकी मोठी पाय कडी मुखात घाली हात, देवकी मोठी पाय
मुखात घाली हात, देवकी मोठी पाय कडी मुखात घाली हात, देवकी मोठी पाय मुखात घाली हात, देवकी मोठी पाय घाली मुखात घाली हात, देवकी मोठी पाय घाली
मुखात घाली हात, देवकी मोठी पाय कडी मुखात घाली हात, संतरीचा एकच बाळ नागड्यांना जोर, संतरीचा एकच बाळ, संतरीचा एकच बाळ नागड्यांना जोर, संतरीचा एकच बाळ
नागड्यांना दोर,
संतरीचा एकच बाळ
नागड्यांना दोर,
संतरीचा एकच बाळ नागड्यांना जोर,
संतरीचा एकच बाळ नागड्यांना जोर.
त्याच्या तारा जोडीला त्या तार तुडा बनविलं त्या तार भरलं पेटार पुढं भरून त्याला भरलं पेटार पेटार भरून तुला खांद्यावर वाहिलं पेटार भरून तुला
पेटार भरून खांद्यावर.
यशोदे मावशीने येताना पाहिलं उजळल्या उजळल्या पंचारती उजळल्या उजळल्या
उजळल्या उजळल्या पंचारती उजळल्या उजळल्या पंचारती उजळल्या उजळल्या पंचारती उजळल्या उजळल्या पंचारती उजळल्या उजळल्या
पंचारती उजळल्या पंचारती उजळल्या उजळल्या पंचारती. पहिली आरती केली चांद सूर्याला, पहिली आरती केली
केली चांद सूर्याला, पहिली आरती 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 केली
चांद सूर्याला, पहिली आरती केली चांद सूर्याला, दुसरी आरती केली धरती मातेला, दुसरी आरती केली
धरती मातेला, दुसरी आरती केली धरती मातेला, दुसरी आरती केली धरती मातेला, दुसरी आरती केली धरती मातेला.
आता पाटणचा शेष नाग यातन भोगा, आता गोचा खंडेराव यातन भोगा, आता चिपळूणचा भैरी देव यातन भोगा, खेड्याची खेळ जाई यातन भोगा, आता कोरगावचा गावली यातन भोगा, अशी गावठणची गोलाई यातन भोगा, अशी शिवनारची वेळ जाई यातन भोगा.
काय बोलेचा पंढरीनाथ अर्धा लवकर चढून येई विरजन गाणे गिरजाबाई दोन्ही कानात काय केला सकाळ तुम्ही करडा लोणी साखर वाटे तुकडा पाणी.
तर मंडळी, असा आहे आमच्या गावचा जाखडीचा नाच. तर हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमचा प्रतिसाद द्या. धन्यवाद.